आपल्याकडे गेल्या काही दिवसापासून काळेताई थेरपीला येत आहे. अं, त्यांना त्रास आहे. अं, तर मी काळेताईंना विनंती करते, प्लीज पुढे या. काळेताईंसाठी जोरदार क्लॅपिंग करा. ताई, तुमचं नाव काय?
माझे नाव रोहिणी भीमाजी काळे आहे.
वय?
वय माझे सव्वीस चालू आहे.
कुठून येता तुम्ही?
मी पाचघर या गावातून येते.
तुम्हाला मोरे फिजिओथेरपीला येण्याआधी काय काय त्रास होता ताई? सविस्तर आई बाबांना सांगा.
मला थेरपीला यायच्या आधी म्हणजे माझं डोकं दुखत होतं मागच्या साईडने आणि माझे डोळे पण एकदम असे गरम होत होते आणि माझ्या हाताचे मनगट पण दुखत होते. आणि ज्यावेळेस मी शेतात काम करायचे त्यावेळेस मला म्हणजे असं वाकून काम होत नव्हतं, पूर्ण असं मागच्या डोक्याच्या शिरा असतात ना त्या अशा दुखायच्या पूर्ण थेरपीला यायच्या आधी.
तुम्ही मोरे फिजिओथेरपीला येण्याआधी कुठे कुठे उपचार घेतले ताई?
मी मोरे फिजिओथेरपीला येण्याआधी इथं ओतूरमध्ये पण भरपूर वेळा डॉक्टरांची म्हणजे डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतली आणि नंतर संगमनेरला गेले, तिकडे पण एक महिना ट्रीटमेंट घेतली, तिथे पण काहीच फरक पडला नाही. आणि नंतर पुण्याला वायसीएम म्हणून एक हॉस्पिटल आहे मोठं, तर तिथे पण ट्रीटमेंट घेतली एक महिन्याची, तर तिथे पण मला काहीच फरक पडला नाही.
अं, तुम्हाला मोरे फिजिओथेरपी बद्दल माहिती को- कोणाकडून समजली ताई?
मला मोरे फिजिओथेरपी याबद्दल माहिती माझ्या आईने सांगितली, कारण माझ्या आईचं ऑपरेशन झालं होतं, तिला ब्रेन ट्यूमर होता, तर तिला आम्ही थेरपी जॉईन केली, तर माझ्या मम्मीने इथे येऊन थेरपी जॉईन केली आणि मग या थेरपीविषयी माझ्या मम्मीने मला सगळी कल्पना दिली, माहिती सांगितली आणि मग मी इथे थेरपी जॉईन केली.
तुम्हाला मोरे फिजिओथेरपी थेरपीला आल्यानंतर काय काय फरक पडला ताई?
मला इथे थेरपी जॉईन केल्यापासून माझं डोकं डोक्यात म्हणजे माझ्या शिंका येत होत्या, मानेचा त्रास होत होता, तो पूर्णपणे म्हणजे असा बरा झाला आहे. शंभर शंभरातून म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मला फरक पडला आहे. आणि हाताचे मनगट दुखत होते त्याला पण भरपूर असा फरक पडला आहे. आणि म्हणजे मला थेरपी पूर्वी आधी काम होत नव्हतं शेतात असं वाकून, तर आता मला ते दोन ते तीन तास कंटिन्यू वाकून काम पण करू शकते.
तुम्ही अ, इथल्या सर्व आईबाबांना काय संदेश द्याल?
मी आईबाबांना एकच सांगू शकते, इथे आईबाबांना सगळ्या आलेल्या, की म्हणजे इथं आलं तर कोणती गोळी, कोणतंही औषध काहीच न घेता इथे आपले आजार पूर्णपणे बरे होतात. इथं नैसर्गिक पद्धतीने थेरपी दिली जाते. तसं आपण दवाखान्यात जर गेलो तर तिथं आपला किती सारा खर्च होतो. म्हणून आईबाबांनी काय करायचं आहे, रोज नियमित थेरपीला यायचं आणि सकाळच्या वेळी यायचं आहे. सकाळच्या वेळी आलं तर लवकर आपलं आजार लवकर बरे होतील. स-, सगळ्या आईबाबांनी खाडे करायचे नाही, व्यवस्थित थेरपी घ्यायची आहे. आणि जे गोरगरीब आपले आईबाबा असतील, ज्यांना त्रास होत आहे, ज्यांची म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही दवाखाना करण्याची, तर त्यांना तुम्ही सांगू शकता थेरपीविषयी इथे, आणि ते खूप चांगली थेरपी देतात असं तुम्ही बोलू शकता. म्हणजे त्यांचे पण इथे आजार बिना खर्चाचे बरे होतील. आणि इथले सर्व मॅडम सर्व आईबाबांची खूप चांगली काळजी घेतात, स्वतःच्या आईबाबा असल्यासारखी काळजी घेतात. आणि आपण घरी असलं तर आपली मुलं आपल्याला साधं विचारत पण नाही. तर ते मॅडम, सर्व मॅडम आणि आपले सर, गणेश सर आणि राज सर यांचे खूप खूप मी आभार मानते.
काळेताईंसाठी जोरदार क्लॅपिंग करा सर्वांनी.
गरीब असो वा श्रीमंत असो म्हातारा तरणा, वाट ही खडतर ओलांडून वाहतो जीवनाचा झरणा. प्रकाशाने तव जीवन सजले, अनफुलली जीवन ज्योती रे. उगीच मनी आता चिंता कशाला, जीवन साथी आहे More therapy, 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 More therapy.